हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गुडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर परवा जो व्लॉग टाकला त्या व्हिडिओला ज्या काही तुम्ही प्रेम, जे काही कमेंट्स, जे काही लाईक्स आणि जे काही म्हणजे सपोर्ट तुम्ही दाखवलात त्याबद्दल भरभरून तुमचे आभारी आणि खरंच मनापासून म्हणजे thank you thank you thank you सगळ्या माझ्या ताईंना की इतकं मस्त तुम्ही एकदम एनर्जी बूस्ट केली, एकदम म्हणजे कॉन्फिडन्स लेवल हायच केला माझा की नाही आता व्हिडिओ केलेलेच पाहिजे म्हणजे. आणि काय ती आठवण म्हणजे मला पण येते, मला सुद्धा माझ्या व्हिडिओची सगळ्याची आठवण म्हणजे येतच असते, असं थोडी होणार आहे. मी इतका वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष मी त्याला इथंपर्यंत आणण्यासाठी प्रयत्न केलेले होते ना, आता अचानक मला जर ते बंद तर असं नाही होत. आणि बऱ्याच ताई, एका ताईची कमेंट आली का गो कालच तुझी मी आठवण काढली आणि तुझा आज व्हिडिओ आला. तर तेच कुठंतरी असतात ना ते काहीतरी ऋणानुबंध म्हणतात, कुठंतरी कुणाच्या हृदयाचं कुठंतरी पोचतं. तसं तुमचं माझं तुम्ही म्हणजे विसरलाच नाहीत ह्याचं मला इतकंही की असं म्हणजे प्राऊड वाटलं स्वतःचं की ठीक आहे, आयुष्यात चारच माणसं असावी पण ती चांगली असावी किंवा आपल्याला हे करणारी असावी. तशा टाईपमध्ये माझी फॅमिली छोटीशी आहे यूट्यूब फॅमिली, पण ती खूप अशी माझ्यासाठी अशी एकदम मला प्रेम करणारी, मला सांभाळून घेणारी, मला विचारणारी, मला लक्षात ठेवणारी आहे. त्याच्यामुळे मला जेवढी काही माझी यूट्यूब फॅमिली आहे छोटीशी का असेना ती खरंच खूप आणि आयुष्यभर माझ्यासोबत तुम्ही सगळे राहा, असेच जोपर्यंत जिथंपर्यंत जे जे आहेत तेपर्यंत असेच माझी आठवण काढत राहा आणि मीही तुमची आठवण काढत राहील. तर ना कालचा परवाचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला ना सकाळी किचन क्लीन केलेला, त्यातलाच हा संध्याकाळचा पार्ट आहे. मी म्हटलं ना त्या दिवशी मला खरंच मूड आलेला की व्हिडिओ शूट करायचा, म्हणून मी सकाळी पण तो क्लिनिंगचा व्हिडिओ शूट केला आणि संध्याकाळीसुद्धा मी आता हा म्हटलं थोडासा व्हिडिओ शूट करावा. तर घरातली सगळी कामं वगैरे बघितलं तुम्ही, दुपारी किचन सगळं क्लीन करून घेतलेलं होतं आणि आता सायंकाळचा स्वयंपाक करावा म्हटलं. स्वयंपाकसुद्धा मला ताईंनो खूप लवकर करावा लागतो, पाच वाजता स्वयंपाक, पाच ते सहा एक तासात स्वयंपाक करावा लागतो. सहा वाजता सगळे भांडे बिंडे आवरून नंतर पुढं मला आणखीन मेडिकल स्टोअरमध्ये आपल्या यावं लागतं, कारण नंतर तिथून पुढे सुद्धा गर्दी राहते म्हणून. आणि हो, सगळ्या बऱ्याच त्यांनी विचारलं की तुझं जे काही नवीन, तू जिथं बिझी आहेस ते तुझं कसं चाललंय, तर येस तुमच्या ब्लेसिंग्स, तुमचं आशीर्वाद, तुमचं प्रेम, त्याच्यामुळं जी गोष्ट करतोय तीही खूप छान आणि मस्त अशी चालू आहे. म्हणजे तिथेही एवढ्या लवकर मग चांगलं असं यश मिळेल असं वाटलं नव्हतं, पण तिथेही जे काही देव देतोय, जे काही करतोय ते चांगलंच देतोय. म्हणजे त्याच्यासाठी पण ब्लेसिंग्स, आशीर्वाद जे लागतात ते तुम तुमचेच आहेत. कारण जेव्हा आपल्या मेडिकल स्टोअरचं उद्घाटन होतं त्याचा व्हिडिओ मी टाकलेला तेव्हा खूप भरभरून ताईंनी आशीर्वाद दिलता की ताई तू करणार, तुमचं हे होणार, असं होणार, कष्ट करतो प्रामाणिक त्याच्या मागं देव असतो. आणि खरंच असतं, जो जो माणूस एक मार्गी चाललेला असतो ना तर त्या माणसाचं नेहमी बघा त्याच्या पद्धतीने चालू असतो. जो माणूस दुसऱ्याच्या डिवचत बसतो, ह्याचं काय चाललंय त्याचं काय चाललंय, तोच माणूस आयुष्यात म्हणजे दुःखी असतो. किंवा आणि जो माणूस मला काय करायचं आहे, मी काय करू शकतो ह्या वेळी जो पुढं जात असतो की बा म्हणजे दुसऱ्याला दुसरं काय करतं हे बघायचं नाही, दुसऱ्यानं काय पुढं गेलं का बघायचं नाही, मागं राहिलं का बघायचं नाही, किंवा त्याचं काहीच करायचं ना, ना चांगलं ना वाईट. मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगते की जी लोकं म्हणजे असे असतात ना हे की एकरेघी जातात त्या माणसांचं नेहमी त्यांचा एम किंवा त्यांनी जे ठरवलेलं असतं ना ते कंप्लीट होतं बघा, कधीच त्यांना अडथळे येत नाहीत. तशा टाईपमध्ये आमचं पण आहे की कोणाचं काय होतंय किंवा कोणाला काय करायचं आहे हे मी तर कधी बघत बसत नाही, पण आपल्याला जे काय करायचं आहे किंवा आपण जे काय करतोय ते कसं पुढं नेता येईल किंवा ते पुढं कसं जाईल त्या मार्ग फक्त म्हणजे माझ्या डोक्यात तर माझं तेच असतं की आपण जे करतोय ते, तर त्याच्यामुळे जे काही तुम्ही आशीर्वाद दिलेले एका वेनं चालू आहे ना तर खूप छान त्यालाही रिस्पॉन्स आहे. म्हणजे आप जे काही हे केलेलं आहे ते चांगलं चाललेलं आहे, एवढं थोडक्यातच मला तुम्हाला सांगायचं होतं. त्याच्यामुळे मनात जर क ज्या ताई बऱ्याच ताईंचा आता परवा दिवशी पण कमेंट आली की ताई मी घरून जेवणाचे डबे वगैरे देते, दिवाळीचा फराळ केला, हे केलं, असं केलं, तसं बऱ्याच कमेंट्स येतात. तर खरंच ताईंना सगळ्या की कोणी ना प्रत्येकीला प्रत्येकीच्यात कोणती तरी कला असतेच, तर ती अवगत असते, फक्त ती दबली जाते आपल्या संसारिक जबाबदाऱ्यांमुळं, मुलांमुळं, संसारामुळं, सगळ्यांमुळं, फॅमिलीमुळं ती बाहेर आणता येत नाही काही जणींना. काही जणींना भरपूर घरातून सपोर्ट असतो की करतात, म्हणजे सासरहून माहेरहून सपोर्ट असतो. काही जणींना तो सपोर्ट नसतो, म्हणजे लग्न झाल्यानंतर माहेरचा सपोर्ट असणं पेक्षा जास्त सासरचा सपोर्ट असणं गरजेचं असतो. पण काही जणींना मनातल्या बऱ्याच इच्छा माराव्या लागतात, पण तरीसुद्धा थोड्यापासून सुरुवात करा, काहीतरी नक्की कुठेतरी होतं. असं नाही की होत सुरुवात केली आणि ते तळाला गेले किंवा काय, तसं नसतं. देव बघतो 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 किती प्रयत्न करतोय हा, आणि नंतर आपल्या मनासारखं नक्की होतं. फक्त एकच की त्याला आपलं वासना चांगली पाहिजे किंवा कर्म आपले चांगले पाहिजे तेव्हा आपलंही चांगलं होतं. आता कर्म म्हणजे काय, रोज उठून काय कोण कुणाचं वा वाईट करायला जात नाही किंवा काय, पण सध्या तुम्ही बघताय किती कुकृती वाढलेली आहे समाजात की असं नकोसं झालेलं आहे. त्याच्यामुळे काय वाईट आणि काय चांगलं हे म्हणण्याच्या म्हणजे त्याला स्पष्टीकरणच राहिलेलं आहे. वाईट म्हणजे इतकं भयानक वाईट व्हायला लागलंय आत्ताच्या ह्याच्यात की हेच नको. म्हणजे मला एक सांगण्याच्या माझे तुम्हाला जे काही तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे ते समजलं असेल की आपल्या वेनं शांततेत आपल्याला जे काय करायचं आहे ना ते फक्त असं आपल्या वेने पुढे जा, बरोबर ते मार्गी लागतं. कॉन्फिडन्स लेवल ठेवा, असा कॉन्फिडन्स लेवल ठेवायचा की नाही एकतर चांगलं होणार किंवा एकतर त्यातनं कमी होणार, वाईट होणार, दोन्हीला धरून चालायचं, काहीतरी होणार. आणि वाईट झालं तरी अनुभव धरायचा, वाईट झालं म्हणून मनात कधी खंत नाही करायची की माझं वाईट झालं, माझं असं झालं, नाही, तो अनुभव धरायचा, हां ह्याच्यामुळे असं झालं, मग आता त्याच्यात मी काही बदल करू शकते किंवा काय होईल, तर असा पॉझिटिव्ह विचार करून हे करायचं. आर किंवा पार माझं एक असतं की ह्यातनं चांगलं तरी होणार आहे किंवा वाईट तरी होणार, जास्त तरी मिळणार आहे किंवा तर कमी तरी मिळणार आहे, दोन्हीला मी प्रिपरेट प्रिपरेशन म्हणजे माझं हेच असतं. त्याच्यामुळे मला इतका कधी त्रास होत नाही. कारण बऱ्याच ताई म्हणतात की तुझं एवढं माइंडसेट असतं घरातलं, हे सगळंच असतं आणि किंवा शांत सगळं चाललेलं असतं, ते हेच असतं की मला जे करायचं आहे ना ते मी माझ्या वेने नेते, त्याच्यासाठी मी ते पण म्हणजे केलेला, पण म्हणजे नाही, पहिल्यापासून तो माझ्यासोबत. बाकीचा काय करतोय, त्यांनी काय केलं, तो काय म्हणतोय किंवा तो कुठेपर्यंत पोचला, मागून आला, पुढे गेला, पुढून आला, मागे गेला, ह्याच्यात मला काही इंटरेस्ट नसतो देण्या घेण्यात. दुसऱ्यांचं काय चाललंय, मला काय करायचं तिथं मी बघते. म्हणून एका वेळेने जे काही सुरू केलेलं आहे ते ताईंनो चांगलं चालू आहे. तुमचा आशीर्वाद प्रेम असंच राहू दे. तर आता झालं गडबड बोलून झाली माझी बडबड. असंच असतं, मला खूप जास्त बोलायला लागतं म्हणून मला व्हॉइस ओव्हर करायला वेळ मिळत नाही अशा टाईपमध्ये. तर इकडे बघा मी संध्याकाळचा स्वयंपाक सगळा करत आहे. तर बघितलं तुम्ही दुपारी ना घर जे साफ केलेलं होतं ते त्याच्यात ना बरंच बारीक बारीक थोडं थोडं काय काय, कुठं छोले, कुठं थोडेसे मूग, असं सगळं सापडलेलं. तर दुपारी ते राजमा म्हणून असतो ना ते पण मला थोडंसं सापडलेलं, मग मी ते लगेच दुपारी भिजवलेलं. आणि आता त्याचंच राजमाची भाजी म्हणजे असं घट्ट आपण पनीर वगैरे कसं बनवतो ना ग्रेव्हीतलं, तसं राजमा मी बनवलेला, छान झालेला. ग्रेव्ही थोडीशी अशी जास्त नव्हती बनवलेली, कमी ह्याच्यात पण छान झालता. थोडीशी मेथीची भाजी केली, कारण आज मला वाटतंय उपवास होता, गुरुवार होता, म्हणून मग हे सगळं क्लीन पण झालं आणि सगळं झालं. उद्या मात्र आपला पहिला मार्गशीर्षमधला गुरुवार आहे, तर सगळ्यांची तयारी गडबड असेल. उद्या मात्र मी काय व्हिडिओ टाकणार नाही, पण उद्याचा व्हिडिओ मी शूट करेन पहिल्या गुरुवारचं रुटीन म्हणून. आणि अजून एक खूप सुंदर पहाटेपासूनचा माझा रुटीनचा व्हिडिओ असं मी तो सगळा शूट केलेला आहे. फक्त काय झालेलं आहे तो मला एडिट करायचा राहिला आहे आणि तो तुम्हाला शुक्रवारी येईल तो व्हिडिओ व्यवस्थित असा, कारण ताई बऱ्याच ताईंना माझे रुटीनचे व्हिडिओ बघायचे आहेत म्हणून मग. तर इकडे बघा आता मग म्हणजे भाजी सगळं झालं, आमटी भाजी भात वगैरे सगळं झालं. आणि आता स्वतःचं जरा आवरून घेते. नाही म्हटलं तर हे पावणे सहाचं टायमिंग असतं ताईंनो. मी म्हटलं ना सहा वाजेपर्यंत मला सगळा स्वयंपाक तयार ठेवावा लागतो आणि मग पुढे पुन्हा मेडिकल स्टोअरमध्ये यावं लागतं. तर आता माझं मी आवरलं आणि म्हटलं चला पावणे सहा वगैरे झालेले आहेत, तर देवाला दिवाबत्ती करावं. देव हा स्मरणात नेहमी असावा, असं म्हणजे असावा, स्मरणात असावा म्हणजे आपण आपल्या कामाच्या गडबडीत त्याला विसरून चालायचं नाही. त्याचं दिवाबत्ती त्याचं एक स्पेसिफिक दोन मिनटं का होईना मनापासून ते देवाला दिलेच पाहिजे आहेत. नाहीतर देव म्हणायचा सगळीकडे पळतो पण माझ्याकडे यायला तुला वेळ नाही आहे. म्हणून मी काही झालं ना सकाळची देवपूजा कितीही गडबडीत असू दे व्यवस्थित देवपूजेला आता तर मला साडे अकरा पावणे बारा वाजतात, पण मी देवपूजा व्यवस्थित करते. संध्याकाळचं दिवाबत्ती, त्याच्याशिवाय घरात पण पॉझिटिव्हिटी येत नाही आणि प्रसन्न आपल्याला पण वाटत नाही. मग आता म्हटलं चला दिवाबत्ती वगैरे झाली, तुळशीला वगैरे दिवा अगरबत्ती लावून घेतली, घरात धूप दीप झालं आणि असं झालं की घरात प्रसन्न वाटतं. ह्या वेळेला मग पोरी पण अभ्यास वगैरे करत होत्या. बऱ्याच ताईंनी विचारलं तेजस कसा आहे, आदिती अनुष कसा आहे, सगळे ताईंनो चांगलेले आहेत. ज्याचं त्याचं रुटीन. तेजस दिवाळीला आला, मस्त एन्जॉय केला, फिरलो आम्ही सगळीकडं. तो त्याच्या स्कूलमध्ये आता त्याचं रुटीन व्यवस्थित चालू आहे. त्याच्यानंतर आदिती अनुष्काचं सुद्धा चालू आहे. आता बघा जवळजवळ सव्वा सहा लेटच झालं व्हिडिओ करण्याच्या नादात, जवळजवळ मला साडेसहाचं टायमिंग झालेलं. तर इकडे स्वयंपाकसुद्धा बघा अशा पद्धतीने सगळा तयार होतात. तर हे राजम्याचं पातळ आमटी, इकडे मेथीची भाजी, भात पण लावला आणि आता चपात्या तेवढ्या लाटून घेते जेणेकरून संध्याकाळी मग काय होतं, माघारी मेडिकलमधून मी येऊ शकत नाही, कारण मिस्टर येतात साडेनऊ पावणे दहा वाजता ते येतात. मग डायरेक्ट ते पुढं आले, मी मागं गेली तर आदिती अनुष्का कधी जेवणार किंवा माझा स्वयंपाक कधी होणार, म्हणून मी चपात्या पण सहा वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक भांडी घासून किचन आवरून देवाला दिवाबत्ती सगळं करून पुढं जाते असते आणि मला तसंच बरं पडते, जेणेकरून मग भांडी मात्र मी संध्याकाळी घासते. आणि हो, भांड्यांनासुद्धा मला मावशी ठेवायच्या आहेत, पण ते एक असं कोडं झालं आहे ना की ते काय झालं तर मिळेनाच झाले टायमात, म्हणजे हेच होईना झाले, मावशीच मिळेना झालेत. नाहीतर मला फक्त लोड कशाचा होतोय, भांड्यांचा होतोय. कारण खरं सांगते, भांडी खरंच खूप जास्त पडतात. आता सकाळी नाश्त्याची, स्वयंपाकाची, रात्रीची, पोरांचे डबे, म्हणजे बरे कितीही पडू दे, पण भांडी घासायला अर्धा पाऊण एक पाऊण तास काय जास्तच जा वेळ जातो. त्याच्यामुळे मला खरंच खूप त्या भांड्यांनी एक लोड केलेला आहे. आता मिस्टर म्हणलेले आहेत की आपण डिशवॉशर घेऊया, तर आमचं ते बघायचं चाललेलं आहे डिशवॉशर. तर कोणत्या ताई डिशवॉशर वापरत असतील तर त्याचा रिझल्ट कसा आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे ते उपयोगी आहे नाही, कारण खूपच जास्त कॉस्टली आहे ते. म्हणून म्हटलं बघावं अधिक, म्हणजे भरपूर रिव्ह्यू तसे यूट्यूबवरती मी बघितले, बरेच यूट्यूबरांच्या घरी पण आहे ते पण मी बघितलं, पण युजफुल आहे का किंवा काय, त्याचा मेंटेनन्स कसा आहे, कोणाकडे असेल ताईंनो तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मी आमचा विचार तर पक्का झालेला आहे, घ्यायचाच आहे, फक्त म्हटलं एक महिना जाऊ दे हा किंवा नवीन वर्षाच्या सुरुवातीला घेऊया काहीतरी, असं चाललेलं आहे. एक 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 लोड असतो माणसाच्या मागं, तो कमी करत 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 आपली स्वप्न पण पूर्ण करायची असते. आणि खरंच सांगते, आता आधी ती अनुष्काच्या थोड्याफार स्पर्धा परीक्षा असतात, आद अनुष्काच्या नाहीत सध्या तरी. अनुष्काला मी कुठल्याही जास्त असं अभ्यासाचा वगैरे लोड देत नाही तिच्या वेनं, पण आधी तिला थोडंफार बऱ्याच परीक्षा ह्या वर्षी आहेत तिला, म्हणजे ज्या काही एंट्रन्स एक्झाम वगैरे असतात त्या त्याचा अभ्यास तिचा घ्यायचा असतो, तिचे क्लासेस असतात. मग काय होतं, माझं स्वयंपाक कसाही अर्धा पाऊण तासात होतो, फक्त मला मग किचन आवरणे आणि ते भांड्यातच माझा रोजचा वेळ झाला आहे. म्हणून तसा विचार केलेला आहे की आपण डिशवॉशर घेऊया, कारण त्या मावशी एक भेटेना झालीत. एक टाईम जरी मिळाल्या ना दुपारच्या तरी चालतात. मग तरी पण मिस्टर म्हणतायत की तू एक टाईम घासणार, एक टाईम परत त्यांना, त्याच्यापेक्षा आपण डिशवॉशर घेऊया. तर मला तसं सांगा कोण यूज करत असतील. आता बघा जवळजवळ आठ वाजले, मी उशीर म्हणजे ज्या काही मेडिकलमधल्या मॅडम आहेत त्या साडेसातला घरी जातात, त्या गेल्या आणि मी आता बसलेली आहे. भरपूर सारा अंधार झालेला आहे, माल आलेला आहे आणि आपल्या मेडिकल स्टोअरची एक झलक म्हणा किंवा एक व्ह्यू म्हणा, तुम्हाला सगळ्या ताई म्हणतात दाखव म्हणून. आता म्हटलं थोडंसं बसल्या बसल्या थोडासा शूट घ्यावा, अंधार बाहेर दिसतो आणि मी पण आत्ताच बसले, कस्टमर झालेले, एक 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 कस्टमर येत राहतात. आणि अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करत जावा ताईंनो व्हिडिओ, आणि कमेंट्स तर तुम्ही भरपूर करत जावा. व्हिडिओ स्किप करून बघितला तरी मला चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण कमेंट करत जावा, माझी एनर्जी वाटते वाढते आणि मला बरं वाटतं. Thank you.